तर सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या नमो चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची मी सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो. आपल्याला काही या संदर्भात प्रश्न असतील तर आपण विचारायला हरकत नाही.
नमो चषक स्पर्धा ही लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतली.
नाही, आता कसं आहे, या सगळं यापूर्वी अटल महोत्सव क्रीडा स्पर्धा सुद्धा सभा आली म्हणून त्यामुळं तो आणि त्यामुळं ह्या स्पर्धा साधारणपणे दापोली विधानसभामध्ये दापोलीमध्ये होतील, गुहागर विधानसभेमध्ये गुहागरला होतील, चिपळूण विधानसभेमध्ये चिपळूण आणि देवरुख या ठिकाणी होतील, रत्नागिरी विधानसभेमध्ये रत्नागिरीला या ठिकाणी होणार आणि लांजा राजापूर विधानसभेमध्ये काही स्पर्धा ह्या लांजाला होतील, काही राजापूरला होतील. फक्त याच्यामध्ये एकच आहे, स्पर्धक किती सहभागी होतात याच्यावर ह्या स्पर्धा कुठं घ्यायच्या, याची मॅनेजमेंट, त्याचं व्यवस्थापन हे थोडंसं महत्त्वाचं आहे. त्यामुळं या जी लोकेशन्स आहेत आत्ता मी सांगितलेली याच्यामध्ये कदाचित बदल होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त जर सहभागी स्पर्धक झाले म्हणजे अगदी सध्या सोपी स्पर्धा जी आहे ती म्हणजे वॉकेथॉन, जलद चालण्याची स्पर्धा, ही तीन किलोमीटरची स्पर्धा आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त कोणी जरी किती हळूहळू चालला, मी साधारणपणे तीन किलोमीटर तीस मिनिटात चालतो, म्हणजे दहा मिनिटाला एक किलोमीटर चालतो. पण जे स्पर्धक आहेत तेही स्पर्धा आठ मिनटं आठ एक किलोमीटरप्रमाणे चोवीस मिनिटामध्ये सुद्धा पुरी करू शकतात. आणि जास्तीत जास्त एखादा कमी चालणार असेल तर बारा त्रिक छत्तीस, छत्तीस मिनटं म्हणजे चाळीस मिनिटाच्या वर वॉकेथॉनला लागत नाहीत, कमीत कमी समजा पंचवीस मिनटं. तर माझी पत्रकार बंधूंना आपल्याला सुद्धा विनंती आहे, त्याला काही कोणती वयाची मर्यादा नाही, अठरा वर्षापासून कोणी जो आहे तो याच्यात होईल, सहभागी होईल. म्हणजे नमो चषकमध्ये पार्टिसिपेशन ज्याला म्हणतात ते सगळ्या रत्नागिरीकरांचं मोठ्या संख्येनं पार्टिसिपेशन व्हावं, विशेष करून तरुणांनी, तरुणींनी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि महिला भगिनी, गृहिणी आहेत किंवा मध्यमवयीन जी मंडळी आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा सगळेजण या वॉकेथॉनमध्ये सहभागी होऊ शकतात. जसं जसं स्पर्धक येतील आणि होईल त्याप्रमाणे साधारणपणे अकरा तारखेला या संदर्भातलं पुढचं एक आम्ही शेड्यूल आपल्याला देऊ. बारा तारखेला ओपनिंगचं आम्ही तुम्हाला शेड्यूल देऊ. या निमित्तानं आणखीन एक असं आहे की अशोकराव मयेकर आपले माजी नगराध्यक्ष यांचा वाढदिवस दहा तारखेला आहे, तेव्हा एक जिल्हास्तरीय
Maharashtra मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक ही क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून नमो चषक या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक तारखेपासून अकरा तारखेपर्यंत या स्पर्धेचं ऑनलाईन ऑफलाईन बुकिंग करण्यात येणार आहे आणि त्यामुळे बारा तारखेला स्वामी विवेकानंद जयंती आहे, त्या दिवशी याचं औपचारिक उद्घाटन होईल. युवक दिन त्या ठिकाणी आपण सगळेजण साजरा करणार आहोत आणि तेरा तारखेपासून तेवीस चोवीस तारखेपर्यंत हे सगळे जे क्रीडा प्रकार आहेत नमो चषकमध्ये, त्याच्यामध्ये क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, व्हॉलीबॉल आहे, ॲथलेटिक्समध्ये शंभर मीटर, चारशे मीटर आहे, वॉकेथॉन आहे, म्हणजे <clears throat> चालण्याची स्पर्धा, जलद चालण्याची स्पर्धा तीन किलोमीटरची, आणि त्याच्याकरता अठरा वर्षावरील कोणी स्पर्धक, महिला अधिक पुरुष त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. त्यामुळे माझी विनंती अशी आहे की जास्तीत जास्त रत्नागिरीकरांनी या नमो चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आकर्षक अशा प्रकारची चांगली बक्षिसं या स्पर्धांमध्ये आहेत आणि त्यामुळे मग सव्वीस जानेवारी नंतर किंवा त्या दरम्यान या स्पर्धेचा बक्षीस समारंभ होईल. या स्पर्धा आपल्या रत्नागिरी स्तरावरच होणार आहेत. साधारणपणे दापोली, गुहागर, चिपळूण, त्याबरोबर रत्नागिरी, लांजा, राजापूर अशा ठिकाणी या स्पर्धा होतील. फक्त ज्या प्रकारे स्पर्धक त्या ठिकाणी भाग घेतील, किमान प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये चार ते पाच हजार स्पर्धकांनी भाग घ्यावा अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि आज या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या देशामध्ये खेळाचं वातावरण चांगलं व्हावं म्हणून या ठिकाणी खेलो इंडियाची जी आपली एक पॉलिसी जाहीर केली होती आणि खेलो इंडियाच्या योजनेमध्ये या देशातल्या अनेक नवोदित खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण मिळालं, मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळे आज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा भारताला किंवा भारतीय खेळाडूंना चांगल्या प्रकारची बक्षिसं मिळाली. ऑलिम्पिक असेल तर अशी स्पर्धा असतील, विविध खेळामध्ये चांगल्या त्या ठिकाणी त्यांना भाग घेता आला आणि त्यामुळं खेलो इंडियाच्या माध्यमातूनच आज हा नमो चषक या ठिकाणी होतोय. आणि भविष्यामध्ये या नमो चषकमधील जे स्पर्धक असतील ते खेलो इंडियामध्ये सुद्धा भाग घेऊन आपापल्या राज्याचं, देशाचं चांगल्या प्रकारचं नेतृत्व करतील आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येनं युवकांनी, तरुणांनी, सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो.